सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
नासिकरोड मध्यवर्ती कारागृहात बंदिस्त दोन कैद्यांमध्ये तुफान हाणामारी झाल्याची घटना दिनांक 19 सप्टेंबर रोजी रात्री 9:30च्या दरम्यान घडली आहे. दिनांक 20 सप्टेंबर रोजी सकाळी 11 वाजेच्या दरम्यान पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार ग्रामीण पोलिसात कार्यरत असलेला सूरज उगल मुगले याला ग्रामीण भागात पोलिसांनी जीवेठार मारण्याचा प्रयत्न केल्याप्रकरणी अटक करून नासिकरोड मध्यवर्ती कारागृहात बंदिस्त केले होते. 3 ते 4 दिवसांपूर्वी शुभम चुनियान या कैद्याला मुगले याच्या सर्कलमध्ये ठेवण्यात आले होते. मागील भांडणाची कुरापत काढून दोघांमध्ये वादविवाद झाले. या दरम्यान सूरज मुगले याने शुभम याला फरशीचा तुकडा डोक्यावर गळ्यावर मारून गंभीर दुखापत केली. इतर कैद्यांनी व कारागृहातील सुरक्षा रक्षकांनी हा वाद सोडण्याचा प्रयत्न केला, परंतु शुभम याला या मारहाणीत गंभीर दुखापत झाली. त्याला औषध उपचारासाठी nashik जिल्हा शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. मध्यवर्ती कारागृहात सुरक्षा रक्षक तसेच अधिकाऱ्यांची संख्या कमी असल्याने हा वाद वारंवार होत असल्याची चर्चा सुरू आहे. मागील काही महिन्यांमध्ये अशाच प्रकारे जीवघेणे हल्ले झाल्याची घटना घडल्या होत्या. शुभम याच्यावर nashik जिल्हा शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. जागर जनस्थानसाठी संदीप नवसे, nashik.